नमस्कार मित्रांनो, आज आपण घोणस या सापाविषयी माहिती पाहणार आहोत. घोणस हा साप भारत देशातील चार सापांपैकी एक महत्त्वाचा विषारी साप आहे. ह्या सापाचा आढळ भारताबरोबरच जगभरातील अनेक देशांमध्ये आहे. ह्या सापाची ओळख अशी आहे की ह्या सापाचे तोंड हे त्रिकोणी आकाराचे आहे, जसे की भाल्याच्या प्रमाणे किंवा बाणाप्रमाणे. या सापाच्या अंगावरती जाडसर अंडाकार चॉकलेटी रंगाचे मोठे ठिपके असतात. पिवळ्या व तपकिरी रंगामध्ये हा जास्त करून आढळतो. ह्याची लांबी 1.5 ते 1.8 मीटरपर्यंत आहे. हा साप मोठमोठ्याने फुसकारतो, इतर सापापेक्षा वेगळा आवाज करतो, कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो. हा साप अंडी देत नाही, हा साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. या सापाचं विष अतिशय धोकादायक आहे. हा साप चावल्यानंतर आंतरिक शरीरामध्ये रक्तस्राव होतो. हिरड्यातून रक्त बाहेर येणे, डोळ्यातनं, जिथं जिथं शरीराला छिद्र आहेत त्या भागातनं रक्त बाहेर येणे, मूत्रपिंड निकामी होणे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चावलेल्या ठिकाणी वेदना होणे, चक्कर येणे, मळमळणे, उलट्या होणे अशा प्रकारची लक्षणं दिसायला लागतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल की घोणसचे दात हे किती मोठे आहेत. आपण पाहतात ह्या सर्पमित्र सारिका मॅडम आहेत. यांची आज 7व्या महिन्याची चोळी होती. चोळी म्हणजे ढवळे जेवणाचा कार्यक्रम होता. त्यांना हा कॉल लागला. त्यांनी अतिशय महत्त्वाचं काम सोडूनही समाजाच्या रक्षणासाठी, आपल्या मदतीसाठी व सापाचा जीव वाचवण्यासाठी ह्या या ठिकाणी आलेले आहेत. त्या त्या ताईंना विचारतात की कुणी सापाला पाहिलं होतं, कसल्या प्रकारचा साप आहे. तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये पाहालच की त्या कशा प्रकारे त्या सापाला रेस्क्यू करतात. आपण सापाविषयी अनेक आणखी काही माहिती आपणास सांगू की हा साप प्रौढ घोणस हा थोडा शांत असतो, सुस्त असतो, पण त्याचबरोबर जो तरुण घोणस आहे तो अतिशय चपळ व ॲग्रेसिव्ह असतो. सहसा हा स्वतःहून चावत नाही. याला जर कोणी डिवचले तर हा स्वतःच्या बचावासाठी चावण्याचा प्रयत्न करतो. घोणस हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण की हा साप उंदीर मोठ्या प्रमाणात खातो. म्हणून हा आपल्या मानवी वस्तीच्या आजूबाजूच्या परिसरात व शेतामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की काम करत असताना शेतीमध्ये जर आपल्या गुडघ्याच्या वर आपलं पीक किंवा गवत असेल तर सुरक्षितरित्या आपण त्या ठिकाणी वावर करायचा आहे, कारण की जास्त प्रमाणात हा गवताळ प्रदेशात अशाच प्रकारे लपून बसलेला असतो. घोणस हा निशाचर प्राणी आहे. हा जास्त करून रात्रीच्या वेळी आपल्या भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो. जर एखाद्या व्यक्तीला घोणसने दंश केला तर त्या व्यक्तीचा योग्य वेळेत जर उपचार झाला तर ह्या चाव्यापासून, ह्या दंशापासून त्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो. कुणीही घरगुती उपचार करायचा नाही व कोणत्याही अंधश्रद्धेच्या झाडपाल्याच्या औषधाचा वापर करायचा नाही. हा अतिशय विषारी साप आहे. ह्या सापाच्या विषामुळे आपल्या शरीरातील रक्त गोठावतं, शरीराच्या विविध भागातून रक्तस्राव होतो, आपल्या दाताच्या हिरड्यातून रक्त येतं, डोळ्यातून रक्त येतं, आपलं मूत्रपिंड निकामी होऊन, किडनी निकामी होऊन लघवीचे प्रमाण कमी होते. खूप मोठ्या प्रमाणात आंतरिक शरीराला इजा होते. ह्या सापाचं विष हे खूप भयावह विष आहे. ह्या सापाच्या विषावरती अँटी वेनम डोस जर वेळेवर मिळाले तर ह्या सापाचा विषाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात कमी होतो. गर्भवती महिला व सापांविषयी ज्या समाजामध्ये अंधश्रद्धा आहे त्या अंधश्रद्धेला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करू इच्छितो. आपण पाहताय की सारिका मॅडम सर्पमित्र ह्या स्वतः 7 महिन्याच्या गर्भवती आहेत. ह्या स्वतः ह्या सापाला रेस्क्यू करायला आलेल्या आहेत. त्यांनी शेवटी या व्हिडिओच्या माध्यमातनं समाजाला आव्हान केलं की बघू ह्या साप माझ्यामुळं आंधळा होतो का. ही एक अंधश्रद्धा आहे. अशा कुठल्याही प्रकारचा प्रकार घडत नाही. साप आंधळा होत नाही व काही होत नाही आणि गर्भवती स्त्रीला साप चावत नाही किंवा दंश करत नाही. ही बी एक खूप मोठी एक अंधश्रद्धा आहे. निसर्ग नियमाप्रमाणे आपल्या रक्षणासाठी साप हा आपल्या बचावासाठी चावा घेऊ शकतो, मग ती व्यक्ती कोणीही असो. मला अभिमान वाटतो सारिका मॅडमसारख्या सर्पमित्रांचा की त्या एवढ्या महत्त्वाच्या कार्यक्रमातनंही या कॉलला उपस्थित राहिल्या व त्यांनी ह्या घोणसला रेस्क्यू केलं. मला अशाच सर्पमित्रांच्या कार्याची माहिती आपल्यासमोर आणायची आहे व आपल्याला सापांविषयी जनजागृती करायची आहे. आपल्याप्रमाणेच हेही पृथ्वीतलावरती एक जीव आहेत, यांनाही जगण्याचा अधिकार आहे. भविष्यामध्ये अशी आपल्यावरती वेळ येऊ नये की आपल्याला फोटोमधनं आपल्या मुलाबाळांना दाखवावं लागेल की मी हा साप माझ्या काळात पाहिला आहे, ह्या सापाचा असा आहे तसा आहे. खूप साऱ्या सापाच्या प्रजाती ह्या आपल्या चुकीमुळे लुप्त पावत चाललेल्या आहेत. साप व मानव हा संघर्ष होणार, ह्यापूर्वी होत होता, ह्यापुढेही होत राहील. फक्त आपण त्यांच्यापासून काळजी घ्यायची. ते एक मुख्य जीव आहेत, ते आपल्या रक्षणासाठी आपल्या भक्ष्यासाठी आपल्यापाशी येत आहेत. फक्त आपण त्यांच्यात आणि आपल्यात अंतर ठेवून वागायचं आहे. आपल्या चॅनलमार्फत आपण पुन्हा एक वेळेस आव्हान करू, सापाला कोणी मारायचं नाही व साप दिसताच वन विभागाला कळवायचं आहे, सर्पमित्राला कळवायचं आहे. सापापासून अंतर ठेवायचं आहे. नको ते धाडस कोणीही करायचं नाही, ते आपल्या जीवावर बेतू शकतं. साप पकडणं हे आपल्या जीवावर बेतू शकतं, कारण की सापाच्या बऱ्याचशा जाती ह्या विषारी आहेत, बिनविषारी आहेत, त्याची आपल्याला ओळख नसते. धन्यवाद.